बेस्टचा संप आज चौथ्या दिवशी तरी मिटेल अशी एक आशा सामान्य मुंबईकर लावून बसलेला आहे. काय नेमक्या सध्याच्या ताज्या घडामोडी या संदर्भात घडतात?
अनुपमा, नुकतीच कोर्टामध्ये याची सुनावणी पार पडलेली आहे आणि पुन्हा एकदा 3 वाजता यावर जो अंतिम निर्णय आहे तो कदाचित सुनावला जाईल. सध्या कोर्टामध्ये जी चर्चा झाली त्यानुसार हायकोर्टाने जे आहे ते कामगार संघटनांना देखील फटकारलेलं आहे की संप करण्यापूर्वी तुम्ही कोर्टात यायला हवं होतं. आम्ही यापेक्षा अनेक आणखी तांत्रिक मुद्दे असतील, तांत्रिक अडचणी असतील त्या आम्ही सोडवण्यासाठीच कोर्टात आहोत. त्यामुळे संप करून सामान्य जनतेला वेठीस धरण्याआधी तुम्ही कोर्टात यायला हवं होतं. या भाषेत मुख्य न्यायाधीशांनी जे आहे ते सुनावलेलं आहे कामगार संघटनेला. शिवाय आता BMCला देखील यावर एक हाय पॉवर कमिटी नेमायला सांगितलेली आहे, ज्यामध्ये अर्बन शहर नगर शहर विकासाचे जे सचिव असतील, शिवाय ट्रान्सपोर्टचे सचिव असतील, या दोघांच्या सदस्याची हाय पॉवर कमिटी जी आहे ती नेमायला सांगितलेली आहे. आणि त्यानुसार ज्या काही बेस्टच्या मागण्या आहेत त्यात पहिली महत्त्वाची मागणी म्हणजे अर्थसंकल्पात त्याचं विलिनीकरण होणं, दुसरी मागणी त्यांचा जो पगार आहे तो वाढवणं आणि तो वेळेत देणं महत्त्वाचं. म्हणजे या सगळ्या मागण्यांवर विचार करण्यासाठी एक समिती नेमण्यात येईल, त्यामध्ये चर्चा होईल आणि पुन्हा एकदा 3 वाजता आता कोर्टात सुनावणी होईल आणि कदाचित संप मागे घेण्याबाबतचा जे निर्णय आहे तो होण्याची शक्यता आहे. अनुपमा.
धन्यवाद दीपाली दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातल्या ताज्या घडामोडी आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.